नमस्कार मंडळी, सोशल मीडियावर सराईतपणे मुसाफिरी करणाऱ्या सगळ्यांना मनापासून नमस्कार. दिवसभर सत्ता स्थापनेसंदर्भातल्या वेगवान घडामोडी घडतायत आणि विशेष करून मुंबईमध्ये ज्या हालचाली आहेत त्याहून चौपट जास्त वेगानं दिल्लीत हालचाली होत आहेत. या हालचाली कशा संदर्भातल्या आहेत तर महाराष्ट्रातल्या सत्ता स्थापनेसंदर्भातल्या आहेत. अर्थात आता shivsena, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीला इतका दणदणीत विजय मिळालाय की आता फक्त मुख्यमंत्रीपद कुणाच्या नावावर यावर शिक्कामोर्तब होणं बाकी आहे आणि हे सगळं नवी दिल्लीमध्ये ठरणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भातली घोषणा करतील. आता फक्त घोषणा बाकी आहे असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार या नावाची चर्चा जोरदार आहे आणि कदाचित devendra fadnavisच मुख्यमंत्री होतील असं जोरकड जोरकसपणे बोललं जात आहे, पण अजूनही अधिकृत घोषणा समोर आलेली नाही. एकनाथ शिंदेंनी आपली भूमिका स्पष्ट केली की भाजपचा मुख्यमंत्री झाला तरी आम्हाला तो मान्य असेल, सर्वाधिकार हे अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांनीही स्पष्ट केलं की आमचा भाजपचा मुख्यमंत्री होण्याला पाठिंबा आहे. हे सगळं घडत असताना आज एक बातमी येऊन थडकली, म्हणजे या संदर्भातल्या सगळ्या वेगवान घडामोडी दिल्लीत घडत असताना आज एक बातमी येऊन थडकली, ती अशी होती की भाजपने असा विचार केलाय की आपलं जे मंत्रिमंडळ असेल, म्हणजे आपल्या कोट्यातून, भाजपच्या कोट्यातून जे मंत्री होतील ते साधारणपणे तरुण मंत्रिमंडळ असेल, म्हणजे पन्नासच्या वरचे जे मंत्री आहेत, पन्नासच्या वरचे जे आमदार आहेत त्यांना कदाचित मंत्रिपद मिळणार नाही. असं जर झालं, म्हणजे ही शक्य शक्यता बा-, बातमी म्हणून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, पण असं जर झालं तर भाजपचेच पाच सहा असे मंत्री आहेत जे आपल्या मतदारसंघामध्ये पाच पाच सहा सहा वेळा निवडून आलेले आहेत, ते कदाचित नेक्स्ट सीएम म्हणून असू शकतात, म्हणजे चर्चा तरी तशा आहेत, ते कदाचित मोठी खाती घेण्याचा त्यांच्या, त्यांच्याकडे जाऊ शकतात. पण जर तरुण मंत्रिमंडळ बनवायचं असं जर भाजपने निर्णय घेतला असेल तर मात्र खूप नावं अशी आहेत ज्यांचा पत्ता कट होऊ शकतो. आता अशी बडी बलाढ्य दिग्गज नावं भाजपमधली कोण आहेत जी गेली अनेक वर्ष निवडून आलेली आहेत, ज्यांच्याकडे या आधीच्या मंत्रिमंडळामध्ये खूप महत्त्वाची मोठी खाती होती, मात्र ती जर हा फॉर्म्युला ठरला असेल की मंत्रिमंडळ हे तरुणांचं असेल तर मग त्यांचा पत्ता पत्ता कट होईल. तर अशी नावं कोण आहेत? सगळ्यात पहिलं नाव आपल्याला घ्यावं लागेल ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांचं. राधाकृष्ण विखे पाटील लोणी प्रवरानगर शिर्डी शिर्डी या मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. आठव्यांदा ते निवडणुकीला सामोरे गेलेले होते आणि ते निवडून आलेत. जर पन्नास वर्ष वयोगटाच्या वरचे मंत्री यांना डच्चू मिळणार असेल, जर तरुण मंत्रिमंडळ असणार असेल तर खूप मोठं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील यांचं. या आधीच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्याकडे महसूल खातं होतं, पण या वेळेला त्यांना डच्चू मिळू शकतो. मी पुन्हा एकदा म्हणते की जर हा फॉर्म्युला भाजपचा ठरला असेल की तरुण मंत्रिमंडळ पाहिजे तर मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांना धक्का बसू शकतो. खरं तर त्यांच्या नावाविषयी चर्चा सुरू होती, मुख्यमंत्री म्हणून त्यांचंही नाव चर्चेत होतं, म्हणजे दावेदार तरी त्यांना मानलं जात होतं. आणि असं असताना जर हा फॉर्म्युला असेल की तरुण मंत्रिमंडळ भाजपचं असेल तर मग मात्र पहिलं नाव राधाकृष्ण विखे पाटील यांचं की त्यांना डच्चू मिळू शकतो. दुसरं महत्त्वाचं नाव मुंबईतलं मोठं नाव आहे मंगलप्रभात लोढा यांचं. मंगलप्रभात लोढा यांना सुद्धा डच्चू मिळू शकतो. एवढी मोठी रिस्क भाजप घेईल का मंगलप्रभात लोढा यांना, जेव्हा की महापालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, पुढच्या तीन चार महिन्यांमध्ये मुंबई महापालिका निवडणुका होतील आणि असं असताना जैन, मारवाडी, गुजराती मतं आपल्याकडे खेचून घेण्याकरता विचार होऊ शकतो मंगलप्रभात लोढा यांना मंत्रिपद देण्याच्या देण्याचा. पण जर हे समोर येत असेल की तरुण मंत्रिमंडळ असेल तर मग मंगलप्रभात लोढा यांना सुद्धा डच्चू मिळू शकतो. एक मोठं नाव आहे, ते सुद्धा मंत्रिमंडळाच्या यादीतून बाहेर पडू शकतं. तिसरं महत्त्वाचं नाव ते म्हणजे गणेश नाईकांचं. नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांचं मोठं वजन आहे. एका बाजूला आपण बघितलंय की गणेश नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपामध्ये आले, पण ते आता मागचे काही वर्ष भाजपामध्ये रुळलेले आहेत, पुन्हा ते निवडून आलेले आहेत नवी मुंबईमधून. आणि असं असताना जर तरुण मंत्रिमंडळ असेल असा जर फॉर्म्युला भाजपचा ठरला असेल यावेळेकरता तर मात्र गणेश नाईक यांना डच्चू मिळू शकतं. अशी चर्चा होती की गणेश नाईकांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल, पण जर तरुण मंत्रिमंडळ नेमायचं असं ठरलं तर मग गणेश नाईक यांचं सुद्धा नाव बाद होऊ शकतं. चंद्रशेखर बावनकुळे हे देखील एक मोठं नाव आहे. चंद्रशेखर बावनकुळे हा विदर्भाचा मोठा चेहरा आहे, प्रदेशाध्यक्ष होते ते आणि या प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जेव्हा होते त्या काळामध्ये खूप चांगलं यश भाजपला वेगवेगळ्या राज्यांमध्ये मिळालेलं आहे. महाराष्ट्रात सुद्धा त्यांच्याच नेतृत्वात भाजपने vidhansabha निवडणुका लढवल्या, म्हणजे devendra fadnavis तर होतेच, ते तर विजयाचे शिल्पकार असं मानलं जातंय, त्यांना तसं संबोधलं जातंय, पण प्रदेशाध्यक्ष होते चंद्रशेखर बावनकुळे, त्यामुळे यावेळेला त्यांना मोठं मंत्रिमंडळ मिळेल, विभाग मिळेल अशी चर्चा होती. पण जर हा फॉर्म्युला भाजप विचार करत असेल की मंत्रिमंडळ तरुण असावं तर मग चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा या मंत्रिमंडळात स्थान मिळेल की नाही असं प्रश्न आहे. आता ही जी शक्यता आहे, हा ही जी बातमी समोर आलेली आहे की पन्नासहून अधिक वयोगटातले मंत्री कमी असतील, तुलनेनं कमी असतील, पण असं जरी असलं तरी सुद्धा एकशे बत्तीस आमदार भाजपचे निवडून आलेले आहेत आणि कदाचित भाजपकडे वीस ते पंचवीसच्या आसपास मंत्रिमंडळ येतील अशी चर्चा आहे. म्हणजे भाजपचे एकशे बत्तीस आमदार निवडून आलेत तर कदाचित वीस ते पंचवीसच्या दरम्यान त्यांना मंत्रिमंडळ मिळतील. आता ही सगळी चर्चा आहे, नवा फॉर्म्युला समोर आला तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
शिवसेनेला म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळालेल्या आहेत, म्हणजे आतापर्यंत त्यांचे सत्तावन्न आमदार या निवडणुकीत निवडून आलेले आहेत, तर त्यांना कदाचित पंधरा ते म्हणजे दहा ते पंधराच्या दरम्यान मंत्रिपद मिळू शकतात. आणि जर राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा विचार केला तर त्यांचे एक्केचाळीस आमदार निवडून आलेत, तर त्यांना साधारणपणे सात ते बाराच्या दरम्यान मंत्रिपद मिळू शकतात. आता असं असताना आणि भाजपकडे वीस ते पंचवीस मंत्री त्यांना निवडायचे असताना जर हे वीस ते पंचवीस मंत्र्यांचं कोंडाळं तरुण ठेवायचं असेल तर यातल्या बहुतांश अनुभवी मोठमोठी पदं भूषवलेल्या मोठमोठी मंत्रिमंडळं हातात असलेल्या नेत्यांना भाजप डच्चू देणार का, हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. यावेळेला अशी चर्चा होतीये की भाजपकडे वीस किंवा बावीस जर मंत्री असतील, भाजप जर वीस ते बावीस मंत्रिपद देणार असेल तर मात्र त्यामध्ये बहुतांश मोठ्या नावांना डच्चू मिळेल. जर हा फॉर्म्युला भाजपनं ठरवला असेल की यावेळेला आपण नवं मंत्रिमंडळ, तरुणांचं मंत्रिमंडळ बनवावं. आता तरुणांचं मंत्रिमंडळ बनवावं हा विचार का समोर आला असेल तर यात सुद्धा एक तर्क असा लावला जातोय किंवा अभ्यास असं सांगतो की आत्तापर्यंतच्या मागच्या लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुका बघितल्या किंवा मागच्या पाच दहा वर्षाचा काळ बघितला तर खूप तरुण, खूप मोठ्या प्रमाणात तरुण नेतृत्व समोर आलेलं नाही, ते बहरलेलं नाही, ते मुरलेलं नाही राजकारणामध्ये. मग पुढे कसं जायचं पुढच्या काळामध्ये, जेव्हा आता तर अनेक असे नेते आहेत भाजपमध्ये जे सहा सहा सात सात वेळा निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. असं असताना तरुण नेतृत्व घडवण्याच्या दृष्टिकोनातनं तरुण नेतृत्वाला संधी देणं, तरुण उमेदवारांना संधी देणं या उद्देशानं कदाचित हा फॉर्म्युला राबवला जाऊ शकतो. अर्थात या संदर्भातले सगळे निर्णय आज दिवसभरात कदाचित स्पष्ट होतील. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुख्यमंत्री महाराष्ट्राचा पुढचा कोण असेल, त्यावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. त्यानंतर फॉर्म्युला काय असेल, भाजपचे किती मंत्री, शिवसेनेचे किती मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे किती मंत्री, यावर एकमत झालं की मग कुणाला कुठली मंत्रिमंडळ मिळणार यावर चर्चा होईल. या सगळ्या संदर्भात आज उद्यामध्ये निश्चिती होऊ शकते, पण टप्प्याटप्प्याने जायचं असा जर विचार महायुतीने केला असेल तर आज मुख्यमंत्रीपद कुणाकडे जातं, कोणाचं नाव घोषित होतं हे बघावं लागेल. त्याच्या पाठोपाठ फॉर्म्युला तरी ठरवला जाईल, फॉर्म्युल्यावर तरी नक्की चर्चा होईल की कुणाला किती मंत्रिपद मिळणार, त्यानंतर कुठलं खातं कुणाला मिळणार त्यावर चर्चा होईल, त्यावर कदाचित थोडीशी ओढाताण होईल, याविषयीच्या बातम्या समोर येतील. पण तेवढ्या वेळ शपथविधीसाठी थांबणार नाहीत. कदाचित एकतीस एक दोन या तीन तारखांमध्ये शपथविधी होऊन गेलेला असेल. या सगळ्या चर्चा, या ह्या सगळ्या बातम्या ज्या आपण सांगतो, या ह्या सगळ्या विषयी जे आपण बोलतोय ते आत्ता मागच्या दोन तीन दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी घडतायत, ज्या काही बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतायत, ज्या काही हालचाली होत आहेत, नेत्यांशी अभ्यासकांशी आम्ही बोलतो, त्यावरनं ह्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बघूया आगे आगे होता है क्या.